मंडळी, स्टार प्रवाहवरील येड लागलं प्रेमाचं ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत बिग बॉस मराठी विजेता विशाल निकम, पूजा बिरारे आणि बिग बॉस स्पर्धक जय दुधाने यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. या मालिकेला सध्या प्रेक्षकांची चांगली पसंती मिळताना दिसते. दरम्यान मालिकेला प्रेक्षकांकडून चांगलं कौतुक मिळत असतानाच जय दुधाने याने अचानक ही मालिका सोडली. अगदी तडकाफडकी जयने या मालिकेतून निरोप घेतला. आता जयच्या जाग्यावर इन्स्पेक्टरची भूमिका प्रसिद्ध मराठी अभिनेता संग्राम साळवी साकारताना दिसणार आहे. तर प्रेक्षकांमध्ये उत्सुकता लागली होती की जय दुधानेने ही लोकप्रिय मालिका का सोडली? या संदर्भात स्वतः जयने खुलासा केला आहे. जयने स्वतः इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत ही माहिती दिली आहे. जय म्हणतो की माझ्या वडिलांच्या निधनामुळे ही मालिका मी सोडतोय, कारण मला आता माझ्या फॅमिलीला वेळ द्यायचा आहे. यासोबतच जयने स्टार प्रवाहाचे सुद्धा आभार मानले आहेत, कारण स्टार प्रवाहाने त्याला मालिकेत भूमिका साकारण्याची संधी दिली. जयची ही पहिलीच मराठी मालिका आहे. स्टार प्रवाहाबरोबरच त्याने मालिकेच्या संपूर्ण टीमचे सुद्धा आभार मानले आहे. यासोबतच जय हा आगामी बॉलिवूड चित्रपटात सुद्धा झळकण्याची शक्यता आहे. या संदर्भात त्यांनी ऑडिशनबद्दलची एक पोस्ट शेअर केली आहे. मित्रांनो, खरं सांगायचं झालं तर जयच्या वडिलांचा बिझनेस आहे. जयच्या वडिलांच्या निधनामुळे आता स्वतः जय हा वडिलांचा बिझनेस सांभाळणार आहे. त्यामुळेच जयने येड लागलं प्रेमाचं ही मालिका सोडल्याचं बोललं जात आहे. तर विशाल निकम, पूजा बिरारी, जय दुधाने, आता जयच्या जागेवरती संग्राम साळवी यांची प्रमुख भूमिका असलेली येड लागलं प्रेमाचं ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.